ऐका ना, मला काहीतरी सांगायचं आहे तुम्हाला.
तू आणि बिझनेस
<laughs> जमणार आहे का तुला?
बिझनेस माहिती आहे का काय असतो?
पैसे येतात का मोजता?
काम सोड, घर सांभाळ.
तुलाही असंच वाटतंय बिझनेस करणं फक्त पुरुषांचं काम आहे? मग हा शो तुझ्यासाठी. Being women. ती हरत नाही, कारण ती उठते, लढते आणि स्वतःची वाट स्वतः तयार करते. तिच्यातच आहे जग बदलण्याची ताकद आणि हीच आहे बीइंग वुमनची खरी ओळख. being women, तिची स्वप्न, तिची दिशा. फक्त आपल्या Majja Pink या यूट्यूब चॅनलवर. सबस्क्राईब कर.